नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. kukkutapalan vyvsaay हा इतर पशुपालन व्यवसायाच्या तुलनेत कमी जागेत, कमी वेळेत, कमी खर्चात जास्तीत जास्त नफा मिळवून देणारा व्यवसाय. या व्यवसायातून अंडी, मांस असं दुहेरी उत्पादन घेता येऊ शकतं. हा व्यवसाय अगदी शेतीहीन किंवा अल्पभूधारक शेतकरी देखील करू शकतो. कोंबड्यांचं अंडी व मांस हे सर्वात जास्त मिळणारं प्रथिनांचं स्रोत आहे. राज्य व केंद्र सरकारकडून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करण्यासाठी योजनांद्वारे अनुदान दिलं जातं. व्यावसायिक दृष्टिकोन समोर ठेवून जास्तीत जास्त आर्थिक नफा मिळवण्याच्या हेतूने आधुनिक पद्धतीने परसातील कुक्कुटपालन करणं गरजेचं आहे. त्यासाठी कोंबड्यांच्या व्यवस्थापनामध्ये काही महत्त्वाच्या बाबींची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. कुक्कुटपालन व्यवसायाचे प्रकार काय आहेत ते आपण जाणून घेऊ. broiler komabadipalan हे मांस उत्पादनासाठी असतं. leyar kombadipalan हे andi utpadanसाठी असतं. अंडी उबवणी युनिट हे पिल्लं तयार करण्यासाठी असतं. लेअर कोंबड्यांची विक्री हे अंडी घालण्यासाठी तयार पक्षी विकण्यासाठी असतं. परसातील कुक्कुटपालन, सुधारित देशी कोंबड्यांचं संगोपन. आता आपण व्यवस्थापनातील महत्त्वाचे मुद्दे कोणते असतात ते पाहूयात. चांगल्या प्रतीचे मांस, अंडी उत्पादनासाठी सुधारित देशी जातीच्या कोंबड्यांचं संगोपन करावं. उदाहरणार्थ कावेरी, गिरिराज, वनराज, डीपी क्रॉस. कोंबड्यांना नुसतं शिळं उरलेलं, वाया गेलेलं अन्न किंवा धान्य न देता त्यांना संतुलित व पौष्टिक आहार तसंच स्वच्छ पाणी द्यावं, जेणेकरून कोंबड्यांची वाढ लवकर आणि झपाट्याने होईल. सुरक्षितता. कोंबड्यांना मोकळे किंवा उघड्यावर न ठेवता त्यांना किमान साधे शेड किंवा निवारा करावा, जेणेकरून त्यांचं ऊन, पाऊस किंवा वादळापासून संरक्षण होईल. परसबागेत किंवा शेडच्या भोवती कुंपण करावं, ज्यामुळे इतर प्राणी किंवा पक्षी यांच्यापासून कोंबड्यांचं रक्षण होईल. स्वच्छता. खुराडे, पिंजरे किंवा शेडमध्ये नियमित व्यवस्थित स्वच्छता करावी. खाद्य किंवा पिण्याच्या पाण्याची भांडी नियमित धुवावीत, त्यामुळे रोगराई टाळता येईल. रोग नियंत्रण. आपल्या शेडमध्ये कोंबड्यांना कोणताही रोग होऊ नये म्हणून काटेकोर व्यवस्थापन ठेवावं. महत्त्वाच्या रोगांचा प्रसार होऊ नये यासाठी लसीकरण करावं. गरजेनुसार औषधे द्यावीत. अंडी देणाऱ्या आणि खुडूक कोंबडीचं व्यवस्थापन कसं करावं ते पाहूयात. बऱ्याचदा परसातील कोंबड्यांनी अंडी इकडे तिकडे घातल्यामुळे हरवून जातात किंवा फुटत असतात. त्यामुळे अशा अंड्यांवरील कोंबड्यांना शेडमध्ये निश्चित अशी अंडी घालण्याची जागा किंवा नेस्ट म्हणजेच बॉक्स करून द्यावा लागतो. खुडूक असलेली कोंबडी ओळखून तिला वेगळी करावी. खुडूक कोंबड्या वेगळ्या करून एकत्रित त्यांना उबवणुकीसाठी अंड्यावर ठेवावं, जेणेकरून जास्तीत जास्त पिले एकाच वेळी एकाच वयाची मिळतात. पिल्लांचं व्यवस्थापन कसं करावं ते पाहूयात. हा व्यवस्थापनाचा महत्त्वाचा भाग आहे. पिल्लांना कमीत कमी सुरुवातीचे 1 ते 2 महिने बंदिस्त पद्धतीने संगोपन करावं. त्यांना या काळात प्रथिनयुक्त खाद्य द्यावं. आवश्यक लसीकरण केल्याने होणारी मरतूक कमी होते. वेगाने वाढ होऊन वेळेत वयात येण्यास, अंडी देण्यास सुरुवात होते. नर कोंबड्याचं व्यवस्थापन कसं करावं ते पाहूयात. नर कोंबड्यांचं पहिले 6 महिने इतर कोंबड्यांपासून वेगळ्या ठिकाणी संगोपन करावं. त्यानंतर एकत्र ठेवण्यास सुरुवात करावी, म्हणजे तिथून पुढे फलित अंडी मिळण्यास सुरुवात होईल. फलित अंड्यांचं प्रमाण चांगलं ठेवण्याकरता दर 1 वर्षांनी नर कोंबडा बदलावा. किमान 10 ते 15 कोंबड्यांमागे एक नर कोंबडा असावा. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.